Welcome back to my channels. आजच्या रेसिपीमध्ये आपण रव्याच्या पुऱ्या बघणार आहोत. अतिशय अप्रतिम सुंदर होतात, कमी तेलकट होतात, बराच वेळ फुगलेल्या राहतात आणि खाताना पण त्याचा फ्रेशनेस जाणवतो. आता मी ते दाखवत आहे. अगदी खूप खस्ता आणि कमी तेलकट अशा ह्या पुऱ्या आहेत. माझ्या हाताला पण फार असं तेल लागलेलं नाही आहे, ते पाहू शकता. या अशा पुऱ्या आपल्याला श्रीखंड पुरीबरोबर खायला खूप आवडतात. ह्या स्पेशल व्हिडिओ गुढीपाडव्यासाठी करते. इथे मी हा बारीक रवा घेतला आहे. तुमच्याकडचा रवा जर जाड असेल तर तुम्ही मिक्सर ग्राइंडरमधनं त्याला काढून घेऊ शकता. मला एक वाटी रवा घेतला आहे मी इथे आणि इथे मी गरम तेलाचं मोहन ह्याच्यात टाकणार आहे आणि मीठ घालायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण याला हे चोळून घ्यायचं आहे, कारण जर आपला तेलाचं मोहन ह्याला छान लागलं तर मग पुऱ्या चांगल्या कुरकुरीत राहतात. नावाला थोडीशी साखर घालते. साखर घातल्याने आपल्या पुऱ्या असतात ते जास्त वेळ फुगलेल्या राहतात, म्हणून घालायचे. अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातली तरीही चालेल. आणि या थोड्या थोड्या पाण्यामध्ये आपण हे पीठ जे आहे हे मळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता इथे थोड्या वेळाने आपण त्याला करायला गेल्यावर तो चांगला फुगलेला असतो अगदी व्यवस्थित. त्यामुळे सुरुवातीला त्याला जास्त हे करू नका. तरी पण मी जवळजवळ अर्धा वाटी पाणी घातले एवढा रवा फुगवायला. हा तुम्ही जर अर्धा तास असा झाकून ठेवला तर चांगला घट्ट फुगेल. बघू शकता आत्ताच तो केवढं पाणी ओढून त्याने घेतलेलं आहे. माझा हा जो गोळा आहे हा सैलसरच आहे. याला तुम्हाला अर्धा तास रेस्ट द्यावी लागेल या गोळ्याला, तेव्हा हा जरा फुगेल आणि घट्ट होईल. तेव्हा आपण याला झाकून ठेवूया अर्धा तास. पीठ आपण इथे ठेवलेलं आहे, याला मी मिक्सर ग्राइंडरमधनं थोडं फिरवून घेणार आहे. ही तशी स्टेप्स करायची गरज नाही आहे. पूर्वीच्या बायका हे असंच कुटून घेत होत्या. पुरीचं जे पीठ असतं ते छान एकजीव होतं, म्हणून हे करायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे मी हे जे डो आहे आपलं, रव्याचं जे पीठ आहे मळलेलं, ते छान मिक्सर ग्राइंडरमधनं वाटून घेतलेलं आहे. ते पाहू शकता, ते आपलं छान असं इलास्टिसिटी आल्यासारखं झालेलं आहे. तुम्हाला पुऱ्या जास्त कडक आवडत असतील, कोणाच्या घरी पुऱ्या अशा कडक आवडतात त्यांनी ह्या पिठाला थोडं अजून घट्ट करा तर पुऱ्या तुमच्या कडक होतील. पण माझ्या घरी मला तरी पुऱ्या अशा खुसखुशीत नरम आवडतात, त्यामुळे मी पिठाचा जे अंदाज आहे मळण्याचा तो असा ठेवते.
कढईमध्ये आपण तेल तापत ठेवले. मी इथे नावाला थोडंसं पीठ घेतलेलं आहे. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे का आपण चेक करायचं, कारण मी आत्ताच कढई ठेवली, तापले. इथे मी एकच मोठी गोळी केलेली आहे आणि मी ती पोळपाट एवढी लाटणार आहे आणि त्याच्या मी माझ्याकडे एक स्टीलचा डब्बा आहे, त्याच्या कडेने मी त्याचे छाप मारणार आहे, जेणेकरून आपल्या ज्या पुऱ्या होतात त्या एकसारख्याच होतात. तुम्ही पाहू शकता इथे आपल्या ह्या कडक तापलेल्या तेलामध्ये आपण एक एक पुरी सोडायची आहे आणि त्याच्यावर पूर्ण पुरी छान फुगून येते. ह्या पुऱ्या थोड्या लालसर कमी होतात कारण रवा असतो म्हणून. ही प्रत्येक पुरी व्यवस्थित टम्म फुगलेली आहे, तुम्ही पाहू शकता. मी काही काही ठिकाणी छोट्या ग्लासचा छाप मारून सुद्धा पुऱ्या केलेल्या आहेत आणि मस्त अशा ह्या तांबूस रंगावरती आपण तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही कुठल्याही साईजच्या टाका, पुऱ्या अगदी गरकन फुगून तेलातनं वर येतात. बघू शकता की खूप कमी तेल लागतं आपल्या हाताला. माझ्या हाताला बिलकुल तेल नाही आहे. मी एवढी पुरी हातात, ही पुरी अजूनही गरम आहे आणि मेन म्हणजे कुस्करली तरीसुद्धा. आपण या पुऱ्या खायला पण तितक्याच हेल्दी आहेत आणि श्रीखंडाबरोबर खाताना तर अजून मजा येते. त्या उद्या गुढीपाडव्याला ह्या नक्की ट्राय करा.